पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी एक वारकरी एक झाड ही संकल्पना राबवून पालखी मार्गावर वृक्षारोपण करण्याचा संकल्प करू, असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं.
पर्यावरण व वातावरणीय बदल विभाग, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि महाराष्ट्र कला संस्कृती मंच यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित पर्यावरणाची वारी पंढरीच्या दारी या आळंदी ते पंढरपूर पायी वारीच्या समारोप प्रसंगी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलत होते. यावेळी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, सार्वजनिक आरोग्यमंत्री प्राध्यापक डॉक्टर तानाजी सावंत, आमदार सचिन कल्याण शेट्टी, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सदस्य सचिव डॉक्टर अविनाश ढाकणे, संचालक नितीन गोरे, सिद्धांत कदम, अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, महाराष्ट्र कला संस्कृती मंचचे हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज वाबळे आदी उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी टाळ वाजवत ठेका धरत भजनाचा आनंद घेतला. या प्रसंगी जिल्हा प्रशासनाच्या महासंस्कृती स्मरणिकेचं प्रकाशन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी महाराष्ट्र कला संस्कृती मंचचे हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज वाबळे, चंदाबाई तिवाडी, शाहीर देवानंद माळी, लता शिंदे यांच्यासह अन्य कलाकारांनी कीर्तन, भारूड, पोवाडा यांच्या माध्यमातून टाळ मृदुंगात हरिनामाचा गजर करत पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी जनजागृती कार्यक्रम सादर केला.